पाहतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षकांची वेतनवाढ रोखण्याचा संस्था चालकांना अधिकार नाही. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत शिक्षकांची वेतनवाढ रोखण्याचा संस्था चालकांना अधिकार नाही. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. पावसाळी अधिवेशनाचा आज सातवा दिवस, 4 जुलै 2024. खाजगी शिक्षण संस्थांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वार्षिक वेतनवाढ संस्थाचालक व मुख्याध्यापक आपल्या मर्जीनुसार रोखण्याचा प्रयत्न करीत आहेत. मात्र ही वेतनवाढ आता थांबविता येणार नाही, असे आदेश शिक्षण उपसंचालक AS Pendor यांनी दिले आहेत. अमरावती विभागातील पाचही जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांना ह्याबाबत उपसंचालकांनी सोमवारीच आदेश बजावले आहेत. याबाबत शिक्षक आघाडीचे जिल्हाध्यक्ष रत्नाकर सिंगन यांनी माहिती दिली. आमदार श्रीकांत देशपांडे यांनी ह्या प्रश्नावर उपसंचालकासोबत चर्चा करून प्रश्न निकाली काढल्याचे सिंगन यांनी सांगितले. अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यामध्ये ही समस्या निर्माण झाली होती. नियमानुसार 1 जुलैपासून मिळणारी वार्षिक वेतनवाढ संस्था चालकाच्या म्हणण्यानुसार मुख्याध्यापक जाणीवपूर्वक रोखून धरतात, कर्मचाऱ्यांना वेठीस धरतात. याबाबत शिक्षक आघाडीचे आमदार श्रीकांत देशपांडे, विभागीय अध्यक्ष सय्यद राजीक, विभागीय अध्यक्ष विलास राऊत, यवतमाळ जिल्हाध्यक्ष रत्नाकर सिंगन, आश्रमशाळा जिल्हा संघटक साहेबराव मोहोळ यांनी शिक्षण उपसंचालक अंबादास पेंदोर यांची भेट घेतली. या समस्येची तात्काळ दखल घेत उपसंचालकांनी सोमवारी पाचही शिक्षणाधिकाऱ्यांना आदेश बजावला. त्यामुळे आता जुलैच्या वेतन देयकासोबत मुख्याध्यापकांना आमच्या विद्यालयात कोणत्याही कर्मचाऱ्याची वार्षिक वेतनवाढ रोखलेली नाही असे हमीपत्र जोडावे लागणार आहे. असे हमीपत्र न जोडल्यास वेतन देयके स्वीकारू नये, असे उपसंचालकांनी स्पष्ट केले. मुख्याध्यापकावर हमीपत्राचे बंधन. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नियमावलीनुसार दरवर्षी जुलैमध्ये वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते. मात्र बरेच मुख्याध्यापक कनिष्ठ शिक्षकांचा वचपा काढण्यासाठी ही वेतनवाढ रोखण्याची करामत करतात, तर काही संस्थाचालकही नाकापेक्षा मोती जड झालेल्या शिक्षकांना वठणीवर आणण्यासाठी वार्षिक वेतनवाढ रोखण्याचा हातखंडा वापरतात. वास्तविक वार्षिक वेतनवाढ देणे किंवा न देणे ह्यात शाळा समितीचा हस्तक्षेपच अपेक्षित नाही. तरीही शाळा समितीचे कारण सांगून यवतमाळसह वाशिम, अमरावती, अकोला, बुलढाणा जिल्ह्यातील अनेक शिक्षकांना वेतनवाढी रोखण्याच्या धमक्या दिल्या जात आहे. याविरुद्ध शिक्षक आघाडीने दाद मागितली. त्यानंतर शिक्षक उपसंचालक यांनी जुलैच्या वेतन देयकासोबत मुख्याध्यापकाकडून हमीपत्र घेणे बंधनकारक केले आहे. आम्ही कोणाचीही वेतनवाढ रोखली नाही असे हमीपत्र मुख्याध्यापकांना द्यावेच लागणार आहे. याशिवाय मुख्याध्यापकांचा स्वतःचाही पगार निघणे अशक्य होणार आहे.